किरीट सोमय्यांच्या अश्लील कृत्याचा Maharashtra च्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला ऊत आलेला आहे. किरीट सोमय्या यांनी केलेल्या कृत्याचा नेर येथील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेजवळ शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्यांनी बॅनरवरील सोमय्याच्या फोटोला चपलाने लाथीने मारून निषेध केला. त्यानंतर शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी लाथा जोडे मारून त्यांच्या फोटोला बॅनरला यवतमाळ अमरावती महामार्गावर टाकून त्यांच्या तोंडावर मुलांकडून लघुशंका करविण्यात आली. यावेळी दोन्ही बाजूंची वाहतूक काही वेळ खोळंबली होती. भाजपच्या इतरही नेत्यांप्रमाणे सोमय्यांचे प्रकरण चित्रा वाघ यांनी उघडकीस आणावे असे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिलांनी बोलून दाखविले. यावेळी शिवसेनेच्या महिला प्रमुख आशा मिसळे, वंदना उके, जोशना बगमारे, तालुका प्रमुख नितीन माकोडे, शहर प्रमुख खुशाल मिसाळ, युवासेना जिल्हा प्रमुख संकेत ठाकरे, युवासेना विधानसभा उपाध्यक्ष नितीन कराळे, अनिल चव्हाण, गजानन दहेलकर, जय माहुरे, विनोद रंगारी, अशोक फुलझाडे, बंडू देशमुख, मनोज शेंदूरकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.